भवानी.
जय शिवाजी. हर हर महादेव, हर हर महादेव. संभाजी भाई, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संभाजी भाई, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
हर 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 जय भवानी.
महादेव, महादेव. जय शिवाजी.
आपल्या
एक नंबर माणूस, तीन नंबर. शांत शांत.
आपल्या निलंगा विधानसभा मतदारसंघाने या मराठवाड्यात असेल, महाराष्ट्रात असेल, एक वेगळी परंपरा या मतदारसंघाच्या जनतेने आम्हाला चौथ्यांदा या विधानसभामध्ये आमदार म्हणून जे निवडून दिलं, मी निलंगा विधानसभा मतदारसंघाच्या जनतेच्या चरणी मी नतमस्तक होतो. या भागावर अन्याय करण्यासाठी लातूरून एक खासदार, दोन आमदार, एक कॅबिनेट मंत्री, माजी कॅबिनेट मंत्री आणि ह्या सर्वांनी जेवढी ताकद लावली होती, जरी ही निवडणूक जरी सोपी वाटत असेल, ती तशी नव्हती. जिल्ह्यातील माजी खासदार एक, सर्वांनी मिळून, अनेक लोकांनी मिळून या मतदारसंघाला दाबण्याचा प्रयत्न बऱ्याच दिवसापासून करत होते. जे दुसऱ्यांची कबर खोदायला जातात, स्वतःला त्याच्यामध्ये झोपावं लागतंय.
त्यांची सीट धोक्यात होती आज.
आणि मी आपल्याला आवर्जून सांगतो, आम्ही विकासाचंच राजकारण केलेलं आहे. या जिल्ह्यामध्ये कायम एक विकासाचं राजकारण केलेलं आहे. या लातूर जिल्ह्याने भरभरून आमच्या सहाही महायुतीच्या उमेदवारांना ताकद दिलेली आहे. मी खरं तर आज आवर्जून जर कौतुक कुणाचं करायचं असेल की ज्यांनी खऱ्या अर्थाने मैदानामध्ये उतरून जे अमित देशमुखच्या विरोधामध्ये आमच्या लाडक्या बहीण अर्चनाताई लढल्या, मी त्यांचं मनापासून कौतुक करतो. आणि काँग्रेसवाले म्हणतात अर्चनाताई हरल्या. अर्चनाताई हरल्या नाही, आता तर त्या मैदानामध्ये आलेल्या आहेत.
आणि त्यांचं मैदानामध्ये येणं आज आपण बघितले, लातूर ग्रामीण असो, पूर्ण जिल्हा असो, या सर्वांनी मिळून ज्या पद्धतीचा निकाल ह्या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी परत या जिल्ह्यातील जनता जी उभा टाकली आहे, मी खरंच या जिल्ह्यातील सर्व जनतेला मी त्यांचे मनापासून आभार मानतो. आणि माझ्या ह्या विधानसभा मतदारसंघातील निलंगा तालुका, देवणी तालुका, शिरूर अनंतपाळ तालुकाच्या जनतेच्या सर्वांच्या चरणी मी नतमस्तक होतो आणि त्यांना वचन देतो, संभाजीवर तुम्ही परत एक खूप मोठा उपकार केलेला आहे. मी निश्चितपणे तुमच्या ऋणामध्ये असेल. हा विजय या मतदारसंघातील सर्व जनतेला समर्पित आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जो विश्वास, एवढ्या मोठ्या लढाईमध्ये आपण जो विश्वास दाखवला, या विश्वासासाठी मी त्यांचे मनापासून आभार मानतो. आणि प्रत्येक फुलाची पाकळी, प्रत्येक गुलालाचा कण, प्रत्येक फुलाची पाकळी, प्रत्येक गुलालाचा कण मी ह्या मतदारसंघाला विकासाच्या माध्यमातून परत करेल, हा देखील मी विश्वास आपल्या सर्वांना.
भावी मुख्यमंत्री स्वप्न पाहत होते, त्यांची आज अवस्था अशी पद्धतीने लातूरमध्ये शहरामध्ये झालेली आहे. कसं बघायला?
मला त्यांच्यावर काही बोलायचं नाहीये. मला बाबळगावच्या माणसाबद्दल काही बोलायचं नाहीये. मला एवढंच सांगायचंय की माझी एक विनंती आहे, ह्या जिल्ह्याला एक सुसंस्कृतपणाची एक वागणूक आहे. माननीय शिवराज पाटील चाकूरकर साहेब असतील, माननीय डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब असतील आणि माननीय विलासराव देशमुख, या सर्वांनी या जिल्ह्याला एक सुसंस्कृत पद्धतीने जिल्हा ठेवण्याचा प्रयत्न केला होता. पण ह्या लातूर मधल्या बाबळगावच्या लोकांनी याला गालबोट लावण्याचं काम केलेलं आहे आणि त्याचं उत्तर त्यांचे भाषण जर पाहिले, त्यांचं भाषण जर पाहिलं, त्यांचे शब्द ऐकले, हे शब्द पाहिल्यानंतर एका आमच्या माय माऊलीचा जसं त्यांनी ज्या पद्धतीचा अपमान केला, हे ह्या जिल्ह्यातील जनतेने सहन केलेला नाहीये. मी आवर्जून आपल्याला सांगतो, परत राजकारणामध्ये जिल्ह्याला विकासात्मक पद्धतीने घेऊन जाऊ, सकारात्मक पद्धतीने घेऊन जाऊ आणि जिल्ह्यामध्ये सर्वांनी मिळून एकत्रित एक ताकदीने परत आपला जिल्हा विकासात्मक जिल्हा कसा करता येईल. निवडणुका झाल्या, निवडणुका संपल्या, आता राजकारण संपलं, इथून पुढे सर्वांनी विकासाच्या दृष्टिकोनातून काम करावं.